मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. ज्येष्ठ पौर्णिमा, देवाचं स्वयंवर. जयसिंगाला आठवलं, देवाला आपण आरसा घालायचं बोललो होतो. मनासारखा नफा झाला, देखणी बायको मिळाली, दुकानाचा वट बसला, गावात नाव झालं, समद मनासारखं घडलं. सातारला जाऊन त्यानं कमर इतका उंच आरसा आणला. रुपये 100 घालवलं, वर नाव टाकलं. आई बायको खुश झाली. म्हातारी म्हणली, आपलं काय हाय, समदी त्या भैरोबाची कृपा, त्याच्यावरती सदा ठेवून हातपाय हलवायचं. नाहीतर काय, दुकान टाकायची मलाच कशी देवानं बुद्धी द्यावी. हो, कवा कवा आतलं मन देवागत सुचिवतंय बघ. तेवढ्यात महुण्या आला, खंडोबाच्या वाघ्यागत सदा पेल्याला. जयसिंगराव, एक कंत्राट घेणार का? कसलं? मला भट्टीला गुळ पुरवायचा, म्हणजे चांगलं कोल्हापुरी खडण हवं. आपला पाघाळल्याला कुचका मुंगळ लागल्या वाणी काळा. कशाबद्दल पण? नाही, आपण तुम्हासनी कमिशन देऊ की ढेप माग, नाहीतर 25 किलो माग 2 रुपये जमल का? असला वात्रट धंदा करायला मी जन्माला आलो नाही. अव देवाचं स्वयंवर आलं की ह्या ज्येष्ठ पौर्णिमेला तुम्ही जाता सारखं सातारला म्हणून म्हणलं. तुझ्या मालात माझ्या 2 ढेपा जास्त नाही त्या. मोहनराव, उठा तुम्ही, पत्ता चुकलायसा. काय ऐकायचं आणि काय नाही ह्याबद्दल माझ्या काय कल्पना आहे त्या. जावा तुम्ही, राग मानू नका. तुम्ही कुणाकडनं बी माल मागवा. नाही, तुम्ही म्हणत असलासा तर एखादी बाटली देऊ तशी. म्हातारी आतना आलीच बाहेर, हातात काठी. किरड्या उठीत न, काय शिकवतोयास माझ्या पोराला? पेताड्या, समध्या संसाराची वाट लावलीस, आता दुसऱ्याच्या संसाराला कोलत्या लावतोस वय. पळाला महुण्या. देवाचं स्वयंवर. जत्रवाणी माणूस लोटलं होतं. गुरुवानं धूप पेटिवला, पहाटे आरती उराकली. गुरव, घडशी, माळी आणि बुवा धावपळ करायला लागली. आज देवाचं स्वयंवर होणार. पालखी मिरवीत बहुल्यावर जाणार. वर्षातनं 3 स्वयंवर, श्रावण सरता रविवार, ज्येष्ठी पौर्णिमा आणि माघ पौर्णिमेनंतरचा रविवार. सारा जत्रतलाच थाट, फकस्त बैलगाड्या आणि बकरी नाही ती, बाकी सगळा थाट जसाच्या तसाच. डवरी झगा घालून सजला. घासून पुसून चकचकीत केल्यालं देवाचं त्रिशूळ त्यानं खांद्यावर घेतला. दुसरा डवरी संभूळ वाजवीत निघाला. घडशाचा पितळी ढोल ढमढमू लागला. पटका बांधल्याला म्हातारा घडशी तरण्या पोरागत ढोल पिटू लागला. तानाजी शेलार मामागत माळी मंडळी अंगरखे घालून सजली. भालदार चोपदार बनली. देवाचं रक्षण करण्यासाठी भाले सावरीत ताड झाली.
कंगणीदार पगड्या घालून कुर्ऱ्यात मिरवू लागली. पांढऱ्या फेक नेहरू शर्टवर पट्ट्यात उपरणं आवळलेला गुरव सिंग घेऊन सिंगाड्यागत पुढे झाला. कर्ण कर्कश आवाजात शिंग फुंकून त्यानं देऊळ डोक्यावरती घेतलं. मंदिराचा मंडप चौकोनी, त्यातच कधी काळची एक जुनाट वास्तू ठेवलेली. आणि गाभाऱ्यात मिणमिण जळणाऱ्या पंतीच्या उजेडात भैरवनाथ जगूबाईसह उभा असलेला. डोक्यात फेटा, अंगात लालसर वस्त्र, जवळ छोटी खोली, त्यात अंधार, आत देवाच्या पादुका. गडशाची सनई आणि टोल झणाणला. गुरुवाचं सिंग भरारलं. मानाचा भक्त अंगात येताच घुमू लागला. कोडी सोडवायला सुरुवात झाली. गुलालानं माणसं रंगली. देवाचा परसाद खायला पोरं ढोरं धडपडू लागली. पालखी पुढं झेंडा मिरवीत निघाला आणि बोहल्यापर्यंत आला. डवऱ्यांनी देवाचं स्वयंवर लावताच फुलं पडली. गुलालानं रंगलेली कोडी सुटलेली माणसं आपापल्या घराकडं वळली. भैरोबाचा गुलाल गावापर्यंत घेऊन गेली. गर्दीत काहींना दर्शन मिळालं, काहींना मिळालंच नाही. विक्रेत्यांची तर चंगळ झाली. डोंगराला प्रदक्षिणा मारून आलेली पालखी जाग्यावरती विसावली. दिवस पुढे जात होते. रोजच्या सारखा सूर्य उगवत होता. चकाकत ऊन देवाच्या कळसाला हात लावून खाली वस्तीत पसरत होतं. कामधाम मोलमजुरी हुडकत फिरणाऱ्या डवऱ्यांच्या मनात नवं चैतन्य पेरत होतं. कुणीतरी बातमी आणली, रद्दीवाल्या शंकर्याला जास्त झालंय. एकाएकी वकाऱ्या सुरू झालेल्या. डाळवातीनं पोट खपाटीला गेल्यालं. अंगात बारीक ताप, डोळं धोपाटलेल्या मांजरागत झालं होतं. सारखा कण्हत होता गडी. माणसांची ही रीग लागली बघायला. बायका म्हशीवाणी गर्दी करत असलेल्या. अरे माग व्हा, पारा अंधार करून टाकलायसा घरामध्ये. आम्हाला बघू द्या की. डॉक्टरनं तपासलंय, एक सुई चढवली. बरं वाटल नवं डॉक्टर ह्याला. अर्ध्या तासाला मीठ साखर पाणी देत चला, संध्याकाळी येऊन सांगा मला. गेला डॉक्टर. बाबू हवालदाराकडनं 10 रुपये घेऊन गेला. शंकर्या बोलत नव्हता, नुसताच कणायचा. हातरुणात झाडाला हुयाची, पोट कळ मारतय असं खुणानं सांगायचा. बायकोचं डोळं सारखं गळत होतं. कवापासनं होतंय असं? रात्रीच वांत्या सुरू झाल्या. मला वाटलं तूप पाणी दिलंय, थांबल सकाळ पावतर. पर वाढतयाच दुखणं. मी बाय माणूस, कुठं कुठं पळणार. पोरं ती तसली दारकली. भक्ताकडनं गुलाल आणून लावला का? नाही अजून. एक बाई पळाली गुलाल आणायला. पंचायतीची माणसं बी आली. इचारपूस करत म्हणली, त्याला आराम करू द्या, लय गर्दी करू नका, मोकळा वारा आणि उजेड येऊ द्या आतमध्ये. शंकर्या पांघरून घेऊन झोपला ती पुन्हा उठलाच नाही. जवळ जायला माणूस तयार नव्हतं. गोघाण नुसती. माणसं गुडघ्याला तिड्या मारून अंगणात बसली.
दिवस मावळायला गेलाय, उरकाय हवं लवकर. त्याच्या पाहुण्या रावळ्यांसनी तरी येऊन द्या की. हा, अरे शंकर, तुझा कोरेगावला त्याच्या मावशीला तेवढं घेऊन ये जा बाबा. अरे हणमा, तू आणि बाबू शिवधर गाठा, आता इष्टी येईल बघा सातारला, त्याच्या बहिणीला तेवढं मोहरं घालून घेऊन या. पाहुणं रावळ पोचायला रातच्या 10 वाजल्या. मयत रातभर ठेवता तरी येतय व्हय. बुवा आलं. बाबूरावनं माणसं गोळा केली. गुंडालाल, बबन आणि यशवंत ह्यासनी खणायला मोहरं पाठवलं. वर्गणी जमिवली. ठकशा झोळी घेऊन आला. बायकांनी कालवा केला. प्रेताला आंघोळ घातली. भराभरा शिवून आणलेली कापडं अंगात चढवली. प्रेत झोळीत घातलं. मोठा बांबू आडवा घातला. मेल्यालं जनावर उचलावं तसा बांबू उचलला. झोळीत टांगल्यालं प्रेत हेनकळायला लागलं. बुवानं सूर लावला. राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, पतित पावन सीताराम, बालाजी की हरे राम. गळ्यात पखवाज अडकवून बुवा वाजवीत होता. तिघ चौघ टाळ पिटीत होती. प्रेत निघालं तसा बायकांनी कोयाळ केला. शंकराच्या बायकोला तर आवरणं कठीण झालं. नुसत्या रडारडीचा पूर. रामनामाचा गजर दूर दूर जात होता. पखवाज टाळाची साथ घेऊन वाजत होता. तुकारामाचा अभंग बुवा आळवीत होते. पुन्हा पुन्हा घोळून म्हणत होते. 3 मैलांवर असणाऱ्या कृष्णेकडे 300-400 डवऱ्यांचा लोंढा झोळी मागे निघाला होता. मध्येच खांदेकरी बदलत होते. बांबू खांद्यात रुतत होता. ओला असल्यानं करकरत होता. माणसाचंही ओझं माणसाला जड वाटावं अशी तऱ्हा होती. आयुष्यभर रद्दी वाहणारा शंकर्या रद्दीच्या पोत्यागत नदीकडं गेला होता. लिंगायत समाजाची प्रथा डवरी गोसावी प्रमाण मानतात. गुंडानानानं बबननं मोरं येऊन आधीच गळ्या इतका खड्डा खणून ठेवल्याला. नदीपासनं चांगला 100 हातावर. उगी पाणी येऊन काय भलतं सलतं होऊ नाही म्हणून. बुवानं आणि बाबू हवालदारानं खड्डा नीट बघितला. पायलीभर मीठ आतमध्ये वतलं. रामनामाचा गजर करीत प्रेत ठेवलं. खड्ड्यात वरनं फुलं टाकली. बहिरोबाचा गुलाल टाकला. नवं कापड आणि कफन आत टाकलं. देवाचं नाव घेत सारली माती. साऱ्यांनी हात लावला मातीला. खड्डा भरला. तुडवून कठीण केला. शंकराचं पोर आंघोळ करून आलं. वल्या कापडावरती 5 प्रदक्षिणा घातल्या. सोबत आणल्यालं तिकाटनं तिथेच ठेवलं. हात जोडलं. अरे हणमा, 4 दगड आणखी र मोठं. हणमा पळाला. सर्जा बोरीचं बाभळीचं फांदुरं आण तेवढं. कुली कुत्रे उकरायची तर फिकरायची तर. काट्याचं गचपान लावून त्यावर दगड ठेवली. दगडावरती गुलाल आणि फुलं वाहिली. बांबू तिथंच टाकला. रामनामाचा एकदा जोरदार गजर करून मंडळी फिरली माघारी.
माघारी येताना बी देवाचा जय जयकार आणि भजन. प्रत्येकाला कवा माघारी जायन असं झाल्यालं. आंघोळ्या करण्याऐवजी नुसतं हातपाय खंगाळल्यालं. जवळच्या बाभळबणात रातकिडं बोंबलत असल्यालं. एकुलती एक कुणाची तरी मागून आणलेली बत्ती कवाच इजल्याली. अंधारात हातातला कंदील सावरत जो तो वाट चोखळत असलेला. तिसऱ्या दिवशी बकर. मुलखा यगळी गोसाव्यांची पद्धत. घरातली माणसं दुःख करणार आणि बाहेरची टाळकी हाडकं चघळणार. माणूस मेला की सुतकाचं 3 दिवस कधी संपत्याती ह्याची जो तो वाट बघणार. काय शाणी सवारती माणसं कापत्याती बकरं 1.25 महिन्यानं, पण बहुतेक माणसं तिसऱ्या दिवशी कापणारीच जास्त. शंकराचं सुताक संपलं. त्याच दिवशी सावाडलं. 13व्या दिवशी कार्य घातलं. 6 माशीला मात्र मैंदाळ खर्च. मराठ्यांवाणी दुसरं श्राद्धच ते. न घालावं तर जीवाची सुटका न्हाय. शंकराची बायका पोरं कर्जानं आबादली. उसनवार करून सगळं भागिवलं. जातीत राहायचं हाय, न करून कुणाला सांगतासा. एखाद्या टिपणाला देऊ नका म्हणल, पण जात पंचायतीची माणसं गप राहायची व्हय. पोटाला असू नसू रीतिरिवाज पाळायला हवत. जीवाची कुत्र्या कोल्ह्यांनी वडल्यावानी किती का वडाताण होईना, डोळं झाकून समद करायचं. परसंग पडला तर जमीन आड करायची, घर इकायचं, भांडी गुतवायची, एखादा दागिना सुधीक सोनाराच्या उरावरती नेऊन घालायचा. पर क्रियाकर्म मात्र उरकायचं. शंकराच्या मरणानंतर सगळं विधी आटापलं. पंचायत पोराला म्हणली, बापाचा धंदा मोहर चालीव. कुठला? रद्दी गोळा करायचा व्हय? हा, तेवढीच त्याच्या मरण मनाला शांती. नाही जमणार. कागद गोळा करून काय मिळणार हाय? मी सरळ महुण्याच्या हातभट्टीवरती काम करणार. काय नाही निदान पोटाची तरी काळजी मिटल. काय हाय रद्दीत? एका बांबू पुरतं तरी पैसे ठेवलं होतं तर का त्यानं शिल्लक? माणसं नाकात मुंगी गेल्यावानी चाळबाळली. महुण्यानं पेणं कमी केलं. सगळं ध्यान दारूच्याच धंद्यात घातलं. लांब वरलाकडं डोंगराच्या पल्याडल्या साईडला पठ्ठ्यानं भट्टी लावल्याली. कुणाचं एक न्हाय दोन न्हाय, आपला धंदा भला आपूण भला अशा थाटात तो वागायचा. खूप वर्षातनं बायको गरवार राहिल्याली. तिला काय खायला घालो आणि काय नको असं त्याला झाल्यालं. तिनं सांगायचाच अवकाश. लगेच सातारला गडी पाळायचा. फळं गोडधोड वशाट काय मागल ती आणायचा. गावातल्या माणसांच्यात चर्चा चालायची. महुण्या बदलला जणू. पारीनं सुतागत सरळच केलाय त्याला. तसं नाही, काल भैरवाचीच कृपा झाली म्हणायची त्याच्यावर. कवा कुणाला शिवी न्हाय, मारहाण न्हाय, पोर रांकला लागलं. त्या जैशाबर एकदा बाचाबाची झाली होती तवापासनं शान झालंय. बरं झालं, कुणाचं बी चांगलंच व्हावं. नागझरीकरानं लावून धरलं म्हणून बसतान तरी बसलं. खरंय खरंय.
आता तर म्हणी बायको गरवार हाय. चांगलं हुया लागल्यावर साऱ्या अंगानं चांगलं होतं. तो मास्तर माहिती आहे का तारगावचा? का काय झालं त्याचं? पार वाहला होता जुगारात. आता बघा 2 मजली बंगला बांधलाय, हातात सोन्याच्या अंगठ्या, इस्त्रीशिवाय कापड घालत नाही. मनावरती ताबा पाहिजे, समद होतया चढदिशी. गावात चालणाऱ्या गप्पा गिऱ्हाईकामार्फत माहुण्याच्या कानावरती याच्या. मनातनं गडी खुश होयाचा. बायकोला म्हणायचा, एकदा ह्या धंद्यात जम बसला की रग्गड पैका कमिवतो, मग ह्यो घाण धंदा बंद करून चक्कीच टाकतो पिठाची. आईला बापजाद्यांनी भीक मागितली, आपण आता दुसऱ्यासनी भीक घालायची. भैरवनाथावरती विश्वास ठेवा, सारं चांगलं होईल. वाढत्या पोटाबर ढवाळ भी वाढायला लागलं. एक दिवस बायको माहुण्याच्या कुशीत शिरत म्हणली, मला काहीतरी खावंसं वाटतंय. काय खावंसं वाटतंय? पर तुम्ही आणणारसा कसं? सांग तरी तू. नाही मिळालं तर चोरी करून आणतो. मला सायाळाचं मांस खावंसं वाटतंय. हत त्याच्या मारे. मला वाटलं सीतामाईनं रामाला सोन्याचा हराण मारून आणायला सांगितलं तसं बिसं काय सांगत्यास का काय? मला सांगितलं तर आणाल का? आणू की, म्हणजे पोटाला येणारा बारीक राव जलुंभर सायाळीच मारत फिरल. वाट आमच्या धंद्याची हिकडं. दोघं बी समाधानानं हसली. तिला थोपटत त्यानं सांगितलं, 2 दिवस जाऊ दे, मग आणतो सायाळ धरून.